नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ कुठल्याही प्रोडक्टवरती किंवा कोणत्याही मटेरियलवरती बनवलेला नाही. आजचा व्हिडिओ ही काळाची गरज, आजची गरज आणि खूप महत्त्वाचा विषयावरती बनवलेला आहे, कारण खूप तक्रारी आणि कस्टमरच्या खूप शंका येत आहेत. त्यासाठी फक्त आज माहितीचा व्हिडिओ आहे. पूर्ण ऐकायचा आहे, माहिती घ्यायची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकनला बाजूला दाबायचं आहे, म्हणजे की नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला पहिला बघायला मिळेल. जनावरांसाठी कॅल्शियम का वापरावे हा पॉइंट आज आपण घेऊन त्याबद्दल माहिती मिळवूया. मित्रांनो, आज एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट तुम्हाला बरोबर वाटली तर विचार करा आणि मला सांगा बरोबर आहे का ते. एखादा 5 लिटरचा कॅन कॅल्शियमचा डोळ्यासमोर धरून त्याची किंमत समजा 900 रुपये आहे. 900ला 5000 ml म्हणजे की 1 लिटर 180 रुपयाला पडेल. आपल्याला रोजचा डोस कसा करायचा असतो तर 100 ml, म्हणजे 100 ml पडेल कसे, 100 ml पडणार आपल्याला 18 रुपयाला. मग मला विचार करून सांगा की 18 रुपयाच्या मानाने काहीतरी फरक पडेल ना त्या जनावरांमध्ये. उदाहरणार्थ दूध वाढेल, वजन वाढेल काही प्रमाणात, पोटात असलेले बाळ तर त्याला उपयोगी पडेल, शरीर सदृष्ट होईल, फॅटमध्ये फरक पडेल. म्हणजे की बोलायचा अर्थ असा की दिवसाचा खर्च काढला 18 रुपयेमध्ये तुम्हाला तुमच्या जनावराला काहीतरी चांगला फायदा होणारच. मग आता लोक कॅल्शियम का घालत नाहीत या पॉइंटवर बोलूया. त्याचं कारण म्हणजे की एकदम पैसे द्यायला नको आहे. आजच्या लोकांना एकदम पैसे दिलेले योग्य वाटत नाहीत. आजकाल माणसे पैसे बघून जनावराला कॅल्शियम असो, मिनरल मिक्सचर असो घालत नाहीत, पण होणारा फायदा बघत नाहीत. फायदा हा चांगलाच होतो. तुम्ही फायदा बघून वाटलं तर आपल्या योग्य परवडणारा कॅल्शियम घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे की एकदम पैसे देण्यात आल्यानंतर तुम्हाला त्या पैशाचे तेवढेच कॅल्शियम दिले जाते, ही गोष्ट कस्टमर किंवा लोक बघत नाहीत. एक गोष्ट आहे मित्रांनो, मला एक मोठ्या सरांनी सांगितलेली होती, आपले जनावर मूक प्राणी आहे, ते तुमच्याकडे कधी काही मागणार नाही की बाबा मला हे दे ते दे, असं कधी काही मागणार नाही. पण तुम्ही त्याला जेवढे द्यायचा प्रयत्न करणार त्यापेक्षा जास्तीत जास्त ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार 100%. बघा तुम्ही विचार करून. मित्रांनो, बोलायचा अर्थ असा आहे की विचार करतात तसे कॅल्शियम मिनरल मिक्सचर महाग नाही. त्याचा वापर करून तुम्ही आपले जनावर चांगले ठेवा, त्याचे शरीर चांगले ठेवा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जनावर चांगले तर आपले शरीर चांगले, कारण आपण त्यांच्या दुधाचा उपयोग आपल्या रोजच्या जीवनात करतो. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून अजून माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला येणारे बेल आयकन आहे तिला पण प्रेस करायचे, म्हणजे की तुम्हाला सर्व माहिती पहिल्यांदा मिळेल आपल्या व्हिडिओ टाकल्यानंतर. आणि महालक्ष्मी मेडिकलमध्ये सर्व औषधे उपलब्ध आहेत. एक वेळ नक्की भेट द्या. तुम्हाला लागणारे औषधे जनावरांची असो, माणसांची असो, सर्व भेटणार. भेट देऊन खात्री करा औषधांची.